आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन नुकतेच सुरू झाले असताना शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्यांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. याबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात राज्यभरात 767 शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी स्पष्ट केलंय. शेतकरी आत्महत्या ही केवळ आता एक समस्या उरलेली नाहीये, तर राष्ट्रीय आपत्ती झालेली आहे, असंही ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त मंचर येथे रसायनमुक्त शेती, देशी वाणांचे संवर्धन आणि टिकाऊ शेतीसाठी कार्य करणाऱ्या 8 शेतकरी महिलांचा गौरव करण्यात आला. देशी वाण लागवड, संवर्धन आणि रसायनमुक्त शेती या उपक्रमासाठी या शेतकरी महिलांचा गौरव करण्यात आला. राज्यात दररोज शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावीच लागेल अशी मागणी करत या ज्वलंत प्रश्नावर चर्चा घ्यावी ही विरोधकांची मागणी अध्यक्षांनी फेटाळून लावल्याने विधानसभेतून विरोधकांनी सभात्याग केलाय. यावेळी बबनराव लोणीकर आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्याचाही समाचार विरोधकांनी घेतलाय. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, जालना, विदर्भातील वाशिम या प्रमुख हळद उत्पादक जिल्ह्यातील शेतकरी कांद्याऐवजी हळद लागवड करू लागले आहेत. त्यामुळे हळदीच्या रोपांना पसंती वाढली आहे. यंदा वसमत येथील बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राच्या प्रक्षेत्रावर हळदीच्या 1,05,000 रोपांची विक्री झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बाजार समितीमध्ये अयोग्य आणि अनधिकृत प्रथा वाढीस लागल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. ग्राहकांनाही किमान 25% जास्त दराने शेतीमाल खरेदी करावा लागत आहे, असे श्री कुंजीर यांनी सांगितले. शेतीमाल महाग झाला की अडत्यांना दोष दिला जातो. बाजार समितीत अडत्यांची गरज नाही असे म्हटले जाते. मात्र अडत्या हा शेतीमाल विक्री व्यवस्थेतील महत्त्वाचा घटक आहे. बाजार समितीत 95% जास्त चुकीच्या प्रथांना अनधिकृत व्यावसायिक व्यवस्थापन जबाबदार असून त्याचे खापर अडत्यांवर फोडले जाते, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय, त्यास शासनाकडून प्रोत्साहन देण्यात येत आहे. कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. आधुनिक तंत्रज्ञान तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना त्याच्या वापराबाबत मार्गदर्शन करावे, असे आवाहन पुणे विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गवसने यांनी दिले आहे.
कोरडवाहू शेतीतील समस्यांवर उपाय शोधताना केवळ पाणी नव्हे तर पशुधन, चारा, मासेमारी, जंगल व्यवस्थापन, स्थानिक शेती प्रणाली आदी सर्व पैलूंवर एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या प्रयोगांना यश मिळाले आहे. त्यातून बोध घेऊन पुढील धोरणांची दिशा ठरवावी लागेल, असा सूर राईज ऑफ रेनफेड या राज्यस्तरीय संवाद कार्यक्रमात उमटलाय. शेतकऱ्यांसाठी सरकार दरवर्षी फळबाग लागवडीसाठी अनुदानाच्या विविध योजना राबवत असते. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. मात्र गेले काही दिवस हे पोर्टलच अकार्यक्षम राहिल्याने शेतकऱ्यांची अक्षरशः दमछाक झाली आहे. अकोला जिल्ह्यातील सोनखास येथील शेतकरी विजेश राऊत यांनी फळबाग लागवडीचा अर्ज करण्यासाठी वारंवार प्रयत्न केले, मात्र लागवडीचा कालावधी सुरू झाला तरी त्यांचा अर्ज दाखल होऊ शकलेला नाहीये. अशी स्थिती अनेक शेतकऱ्यांची झाली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.